Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी बनवणार आहे आगरी पद्धतीने दाल मुंडी. त्यासाठी इथे मी मुंडी आणलेली आहे, कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे चणा डाळ घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. इथे आगरी मसाला घेतलेला आहे, हळद, गोडा मसाला, इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. इथे सुका खोबरा मी भाजून घेतलेला आहे, ते काळा करून घेतलेला आहे गॅसवरती भाजून, लसूण आणि कांदा. इथे गॅसवरती पातेला ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण खडा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि लगेचच त्याच्यामध्ये लसूण टाकूयात. त्याच्यामध्ये आपण 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, ते टाकून आपल्याला परतून घ्यायचे. कांद्याला छान सोनेरी रंग आलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आणि हे तेलामध्ये परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण मुंडी जी आहे स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आणि ती परतून घ्यायची आपल्याला. मसाल्यांमध्ये छान परतून घेतली की त्याच्यामध्ये आपण ही जी पेस्ट बनवलेली आहे अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची ती टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचे पुन्हा एकदा. गॅस मीडियम फ्लेमवरती करायचं आहे आपल्याला. त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनटं आपण ते वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेले आहेत. हे गरम पाणी जे आपण केलेले आहे ताटामध्ये ते त्याच्यामध्ये ओतून घेऊया. आणि त्याचबरोबर मी बाजूला सुद्धा गरम पाणी करून घेतलेले आहे, ते गरम पाणी टाकूनच शिजवायचं आहे. गार पाणी नाही टाकायचं, गरम पाणीच टाकायचे, म्हणजे ते पटकन शिजलं जातं आणि त्याला चव खूप छान येते. आता ह्याला एक उकळ काढून घ्यायची आपल्याला. इथे मस्त गदगदून अशी उकळ आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चणा डाळ टाकून घ्यायची आहे. चणा डाळ बघा किती मस्त भिजलेली आहे. हे मी 1 तास भिजत ठेवलेली आहे पाण्यामध्ये. भिजत ठेवल्याने काय होतं, आपली ती डाळ आहे ना ती पटकन शिजायला मदत होते. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊयात. आणि इथं सुकं खोबरं मी वाटून घेतलेले ते टाकून घ्यायचे. तर गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला आता शिजवून घ्यायचं. मस्त तरीदार अशी दाल मुंडी तयार झालेली आहे आपली. किती मस्त आणि टेस्टी झालेली आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.